तर हॅलो गाईज, तर कशा तुम्ही? स्वागत आहे आपल्या Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे कार्ल्या डोंगराला आईच्या भेटीला. तर मित्रांनो, माझ्याबरोबर दर्शन आहे, पाठीमाग निलेशाची गाडी आहे, पुढे भाविक ते गेलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवतो पुढे कोण कोण आहे. आमचं म्हणजे अचानक प्लॅन ठरला एकवीरेला जायचे आणि हर्षद शेठचा बर्थडे पण होता. दर्शन शेठ काय बोलतो, आपण आईच्या भेटीला चाललो. आमचा अचानक ठरला, आम्ही चालला. तुम्ही ब्लॉग बघत राहा, लाईक करा. गाईज, ब्लॉगला कंटिन्यू राहा, खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. चला गाईज, पुढे भेट. मित्रांनो, आपला बर्थडे बॉय बघू शकता आणि त्याच्याबरोबर नवनाथ शेठ आहे. जय. चला गाईज, पुढे पुढे भाविक आहे आमचे, भाविक शेठ आणि दुर्गेश भाई आहे. काय बोल शेठ, ते बघा, ते डायरेक्ट पुढे झाला होता, आमच्या रेस लावतो ते आमच्या. त्या गाडीचा आवाज बघ. बाय माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या. साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या, नात आल्या. त्याला कारल्याच्या डोंगरान तिला भेटल्या. ते पुढचा गाणं घ्या आता. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे तलवलीला चाय नाश्ता करायला. तुम्ही बघू शकता भाविक भाविक शेठ काय बोलतो
काय सोय दिला इंडिकेटर त्याला. एक जण आलाय, त्याच्या मागे दुसरा पण आलाय.
लांब काय टेन्शन.
बघू शकता आमची गँग, गँग बघा आमची.
आमची गँग येते
आम्ही पहिला चहा प्यायला.
आपले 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 सक्सेसफुल.
सक्सेसफुली.
वन डे ना एक याकत नाही करतो.
हे बघा, birthday boy Harshad Sheth, happy birthday बाबा.
Thank you बाबा.
काय बोलतो मग आपल्या ब्लॉग मध्ये?
काय बोलू शकतो आता? आम्ही चाललो एकविरेला, तुम्ही पण या आमच्यासोबत.
नाव ना काय नाही, एकवीरेलाच चाललाव ना.
रितेश शेठ काय बोलतो भावा? चल एकविरेला. Идем дальше.
हे आपला दिलू फुले. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे तलवलीला चाय नाश्ता करायला.
ए मी बोलू का?
काय आमचा चहा आलेला आहे, बिस्किट आलेले आहे.
पहिले सांगितलं पण नव्हतं.
शेट कोण आहे? कुणी मागवलाय?
ज्याचं त्याने पैसे द्यायचे, शेडबीट
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
कोण नाही.
अच्छा, गावाचा काय बोलतो निलेश?
हा ना, दारू घेतली. हा, चिल्ड एकदम
बरं वाटलं का?
नान फ्रेश.
फ्रेश.
चला मित्रांनो, चहा प्यायल्यावर भेटू आता. असं
काय
काय गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे घाटामध्ये. तर घाटामध्ये खूप गाडी आहे, तुम्हाला दाखवलं भेटत तर दाखवतो ना, बाकीचं वरती मंदिरावर गेलो पोहोचल्यावर दाखवतो. आमच्या पुढे भागशेटची गाडी आहे.
फिट फिट राहिलं उलट उलट.
दाखवलं लोक बघू. काय तुम्ही व्ह्यू बघू शकता, जाम भारी आहे. पण थंडी पण असते ना, फोन पकडायला भीती वाटते. चला काय, तुम्हाला पुढे दाखवतो. हो पुढं.
हा ठीक आहे, बोल ना आता.
गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहेत कारल्याला.
तर भाविक पुढे आहे आणि पाठीमागं अजून आमच्या दोन गाड्या राहिलेल्या आहेत ना दर्शन, दोन गाड्या आहेत अजून पाठीमागं. तर चला मित्रांनो बघू काय पुढे काय किती सीन आहे, काय पुढे काय. तर काय आता आम्ही आताच पोचलेलो आहे पायथ्याशी. आम्ही आमचे अजून चार जण राहिलेले आहेत पाठीमागे, येतात गाडी पार्क करायला गेल्या. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय पायथ्यावर, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय पायथ्यावर, तुम्ही बघू शकता. भाविकनी कुठे. तर मित्रांनो मंदिर ओपन व्हायला अजून एक तास बाकी आहे. तर आम्ही इकडे पायथ्याशीच बसलो, सगळे पायथ्याशी बसलो. नवनाथ शेठ काय बोलतो तू आपल्या ब्लॉग?
काय नाही बोलत शेठ, आता मंदिर चालू व्हायला टाइम आहे अजून, तर
हे बघ सेम सेम.
पावर आहे.
निघू थोड्या वेळाने, तर तोपर्यंत व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
आणि एक तास आहे, एक तास आहे, अजून एक तास.
तर रितेश शेठ
बाईक शेठ आपण काय बोलतो?
रुपये आहे.
रुपेश शेठ काय बोलतो तू?
कडक बस बाप
अच्छा काय काय असं
आलेले फुकटे.
बड्डे बॉय बघा काय करतोय. चला मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट भेटतो रस्त्यात.
चिक्की चिक्की पाहिजे कोणाला?
काय चिक्की खायचे लोणावळा चिक्की.
ना आमच्याकडे मगन आले.
काय काय कोणती लाले?
ते बघेल ना दुकान बघ.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मित्रांनो आताच आम्ही वरती चढायला सुरुवात केली. तर बघू शकता सगळे जाता बरोबर, आता बरोबर सगळे आलेत बरोबर.
अरे आहे का तू?
फुल स्क्वॉड आहे आता इथं.
तर मग आपला मेन स्पॉट मागे राहिलाय
नाव दे एक आवाज दे, एक घोषणा दे नाव.
काय गोष्ट रे बाबा,
एकविरा माते की आई माऊलीचा ए आई ए आई. तर चला मित्रांनो आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा, आपल्या ब्लॉगला फुल मजा येणार आहे. दर्शन शेट बघा कसं चाललंय. बाईकने ते काय डायरेक्ट हाफ पॅन्टच घालून आलाय, नाद नाही करायचा.
ना ते काय
बाबा आम्ही सेम सेम येत इकडे, दामू भाई आणि मी.
याच्या गावात.
काय दामू ना घे असं आता माहिती झालं मला.
मित्रांनो अजून थोडं पण नाही चढून झालं आणि अजून नवनाथ लगेच थांबला.
आता बोल, आता डबल बोल.
मग काय ऑन the spot नाही, मग काय
ऑन the spot आला.
काय मित्रांनो, इथं काहीतरी झालं, बोलता नाही आलं वाटतं नवना सेटला.
काय नाही भावा, काय नाही, अचानक निघलोय ना तर काय बोलती बंद झाले.
अचानक निघलाय, अचानक निघलाय तर.
अरे कामावर होतो, काय करणार. एक फेर I T आलो.
कमी कोण आहे आपल्यातला? कोण कमी आला?
आता पांड्या तन्मय
तो
भांडे बाई इथं वाचलं.
भांडे हे बाई आमची फॅमिली आहे का, भांडे बिंडे येते.
अर तुझी हा चालेल.
शेट
काय बोलतो या बाजूने?
काय बोलतो भावा,
काय नाही मग बरं आहे ना, बाकी काय?
कसं चाललंय आपलं ब्लॉग बिग कसं चाललंय
ब्लॉग बिग मस्त चालू आहे, तुम्ही असंच सपोर्ट करत राहा.
भावा? आमच्या रितेश शेटच्या चॅनलला सपोर्ट करा भावांनो, लय मेहनत करतो भावा.
लवकरच आता लवकरच वन के होतील, चाळीसच बाकी आहेत
तर बघा आमची फॅमिली पुढे चाललेली, दाखव भावा.
फॅमिली आपली.
सगळा डीजे निलेश ग्रुप आहे. आणि बाबा आमचा मेन मालक जॅकेट घालून आलाय.
मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहे एकविराई पाच पहिली पाद पादुका मंदिर.
आई माऊलीचा
उदो उदो.
चप्पल राहिली का कुणी? बस का
जरा पेढे घ्या पेढे.
कसे आहेत पेढे?
बघा मग दिसत नाही का?
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
शिवाय.
मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहे मंदिराच्या इथं, पण गेटच बंद आहे. हे बघा कसे थांबले गेटच्या इथं, वाट बघतात खोलाची कधी. कंप्लीट किती पाच ला खोलणार आहेत गेट. तर चला आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा मित्रांनो. नारायण शेट काय बोलतो तो?
ए बाबा माझे जरा मला नको विचारू काय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
काय तुम्ही बघू शकता आमचा कालू इकडे फिरतोय पलावा रुपयाचा कालू आहे. रुपया काय त्याला घरी नाही येत नाही. बोल ना. हे दोघे बघा काय
पाखरास परस
ए मोबाईल कसं आहे?
काय करतस ते?
लपून लपून कसं आहे?
काय रे काय करता?
लपून लपून वक्कस.
त्या बघा आवाज घेतात का?
ए ए रॉकी भाई, रॉकी इकडे इकडे, रॉकी इकडे.
वड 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 वड
रॉकी ए नको भाई,
नवण्याच्या चावून पालाच.
टेन्शन नाही.
मित्रांनो आता आता सोय खोललेला आहे.
गाड्या
उदय उदय गाईज, लवकर दर्शन भेट. फुल जोरात काय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ये थांब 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 थांब.
येतं लाईन
अरे कोणच ना आपण
होय बापक्या, इथून चप्पल उचल. नाही.
माझ्या अंदाज इथं घेतो तो.
तर मित्रांनो, आम्ही लाईनीला लागलेलो आहे. आमचा आम- आम्हीच आहेत पुढे, काय तसं टेन्शन नाही मित्रांनो. लाईन बघू शकता किती लांब आहे तसं.
अजून जरा बाहेर आणा.
जाम मोठी लाईन, आम्हीच आलो पुढे, काय तसं काय टेन्शन नाही. चला मित्रांनो, ब्लॉगला कंटिन्यू राहा.
पूजा आमच्या मागे आहे.
दर्शन घेतल्यानंतर भेटू, चला.
हा.
की बोला आई माऊलीचा.
जय उदो उदो. मित्रांनो, आताच आम्ही पोहोचलेलो आहे मंदिराच्या इथं, लाय लाईनीमध्ये थांबलेलो आहे, तुम्ही बघू शकता.
या लाईनीत दोन घ्या.
आतमध्ये.
उदो, उदो.
एकवीरा माते की
जय. तर मित्रांनो, आता आताच बोलला. नावने नावन्या नावने दे, नावने दे दे. ए आयलो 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 उदा उदा आयलो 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 ओ उदा जय उदा उदा जय उदा उदा जय. ए आहे ए आहे. स्पीड बोलते, स्पीड बोलते. काय आता आम्हीच पुढे आहेत, तर आम्हीच पोहोचलेलो आहे. तर मित्र, तुम्हाला डायरेक्ट हे वाला आहे का? जय.
लक्ष लक्ष.
मित्रांनो, आताच दर्शन घेऊन निघलो आम्ही. आता आम्ही चाललो बाहेर, फोटो बिटो रेल बिल काय ते काढतो. तर दर्शन कसं झालं दर्शन? <laughs> एक ना
आम्ही सगळ्यांच्या पुढे होतो.
होय. तर चला मित्रांनो, तुम्हाला बाहेरच भेटतो आता डायरेक्ट. तर मित्रांनो, आता आज आम्ही बाहेर निघलो आणि बघा सगळे नुसते फोटो काढा काढतात. नावन शेट, तुला काढलं का?
काढला बाबा.
हा, मग दर्शन शेट, कसं वाटतं तुला आता इकडे येऊन?
मला लय बरं वाटतंय.
हा का? ते बघा हर्षद शेट फोटो काढतोय. रुपये तू का नाही फोटो काढला?
काढले फोटो.
काढलं का? मी ते जास्त करायचं का?
जास्त बरं आहे.
आता आपला एक ग्रुप फोटो काढू.
बरोबर आहे.
थांबा मित्रांनो.
ए थांब एक.
फोटो मार, फोटो मार.
अरे टेन्शन.
ठीक आहे.